श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना एवढे अर्ज रद्द, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती भेटेल. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1 जुलैपासून लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. याबद्दल एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. याच्यातील काही फॉर्म हे रद्द होण्याची बातमी समोर येत आहे. नेमके कोणाचे फॉर्म रद्द होणार याची पूर्ण माहिती आपण पाहूयात. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहे, धन्यवाद. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 1 कोटी महिलांनी नोंदणी केली आहे. पुढील महिन्यापर्यंत 2 कोटी 50 लाख महिलांची नोंदणी अपेक्षित आहे. पण त्यातील 10 ते 15% अर्ज तांत्रिक कारणामुळे बाद होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. सर्वात धक्कादायक बातमी या क्षणाची, माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत 10 ते 15% अर्ज हे तांत्रिक कारणामुळे बाद होण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. नोंदणी केलेल्या महिलांमध्ये 60% महिला आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर नोंदणी केलेल्या महिलांच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या दिवशी जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचा निधी एकत्र येणार आहे. 3000 तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. परंतु अद्याप तरी अशा प्रकारची आपल्याला अपडेट येत आहे की भरपूर लोकांचे फॉर्म पेंडिंग दाखवत आहे आणि काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल, तांत्रिक बिघाड असेल, त्यामुळे 10 ते 15% अर्ज जे आहेत ते बाद होण्याची दाट शक्यता आहे. आतापर्यंत 1 कोटी महिलांनी याची नोंदणी केलेली आहे. यावर आता महिला बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे, या योजनेतील सर्व कागदपत्रे जमा झाल्याशिवाय अर्ज संगणकाद्वारे अपलोड न करण्याच्या सूचना सर्व संबंधित व्यक्तींना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे छाननीमध्ये जास्त अर्ज बाद होणार नाहीत. छाननी पूर्ण झाल्यावर पात्र लाभार्थी महिलांची नावे जाहीर करण्यात येणार अशी माहिती महिला बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता पूर्ण कागदपत्र असल्याशिवाय तुम्ही देखील फॉर्म भरू नका, कारण छाननी होणार आहे. छाननीमध्ये बाद होऊ शकतात ते अर्ज. मग आता ज्या महिलांचे अर्ज बाद होतील त्यांना परत संधी दिली जाईल का का नाही याची पण माहिती आपल्याला भेटणार आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एका शेअरमुळे नक्कीच भरपूर लोकांना फायदा होऊ शकतो. आपण फॉर्म भरलाय का नाही कमेंट करा. आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंट करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.